पाहताय टीव्ही न्यूज बातमी ओळख चोपडा शहरात गॅरेजच्या दुकानाला आग आगेत लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक चोपडा असलेल्या यावल रोडवर कारगिल चौकाजवळ मोटरसायकल गॅरेजच्या दुकानाला आग लागल्यानं यागेत लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक झालंय यावल रस्त्यावरील कारगिल चौकातील न्यू महाराष्ट्र ऑटो गॅरेज दुकान आहे त्या दुकानाला शॉर्ट सर्किट आग लागल्यानं दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालंय ला नगरपालिकेचे साफसफाई कर्मचाऱ्यांनी दुकान मालकांना कळवल्यानंतर दुकान अग्निशामक गाडी बोलवून आग विजवण्यात आली अग्निशामक गाडी येत नाही तोपर्यंत बरेच साहित्य जळून नुकसान झालं होतं अग्निशामक गाडी आल्यानंतर दुकानातील संपूर्ण आग विजवली मोटरसायकल गॅरेजच्या दुकानातील संपूर्ण साहित्य व मोटरसायकल कॉम्प्रेसर जळाल्यानं साढ़े ते चार से चार लाख रुपयाचं नुकसान झालं असं दुकानदार क्या क्या नुकसान हो गए भैया साढ़े पांच बजे अंगाल लगी होंगे तकरीबन साढ़े पाँच चार साढ़े छः बजे के साढ़े बजे की फ्रीड में और हमको साढ़े छः बजे फोन आया भाई यहाँ पे अंगाल लगी आजू बाजू वालों ने फोन लगाए हम यहाँ आने के बाद में देखे तो लाइट करण उतरे ला गाड़ी में दुकान में दुकान में कर्म उतरने के बाद में हमने चेक करे तो करण बता दे फिर हमने कोई इसको एम एस सी बोर्ड वालों को फोन लगाया कि लाइट बंद करो फिर रकम आले वो आए उन्होंने आग बुझाया

कोई आया था पंचनामे को आया था मैं अभी तक को तो कोई नहीं आया कंप्लेन करे उन्होंने ग्यारह बजे का बोले कि ग्यारह बजे पंचनामी को आएंगे वो अभी ग्यारह बजे तक का रास्ता उनका देखते हैं अपन क्या नाम है भैया आकिब खान यूसुफ खान आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा